नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच डी एडचा फर्स्ट अँड सेकंड इयरचा रिझल्ट हा डिक्लेअर झाला आहे. त्यामुळे सर्वांनाच टेट निकालाची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता थांबली आहे, कारण की निकाल जाहीर झाला म्हणजेच अवघ्या काही दिवसातच, काही दिवस न म्हणता खूप कमी वेळातच आपला जो टेटचा निकाल आहे तो लागणार आहे. कारण की हे विद्यार्थी त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड करतील डी एडवाले. जे विद्यार्थी डी एडच्या सेकंड इयरला असतील किंवा बी एडच्या सेकंड इयरला असतील त्यांनी आता लवकरात लवकर रिझल्ट लागला आहे. त्यामुळे M S E C Pune ह्या साईटवर गेल्यानंतर आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहे. त्यामध्ये फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि मिडल नेम हे टाकायचं आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला जो काय मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. एक्झाम टाईपला सिलेक्ट केल्यानंतर तिथं डी एड किंवा बी एड, आता आपण डी एड असू तर डी एड, बी एड असू तर बी एड टाकायचं आहे. टेट एक्झाम रोल नंबर, जो आपला टेटचा एक्झाम रोल नंबर आहे तो टाकायचा आहे. टेट एक्झाम रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो टाकायचा आहे. एक्झामची जी रिझल्टची डेट आहे डी एडच्या किंवा बी एडच्या ती टाकायची आहे आणि आपला जे मार्कशीट आहे ते अपलोड करून सबमिट म्हणायचं आहे. धन्यवाद.